नमस्कार मित्रांनो. मित्र हो, पावसाळ्याचे दिवस होते. मी, बापू व कांत आम्ही तिघे पारोळ्याला मामांकडे गेलो होतो. पारोळ्याला आमचे मामा मडक्या मारुतीपासून पूर्वेकडील भागात राहतात. अमळनेर येथून आम्ही तिघे दुपारी पारोळा येथे गेलो. आमची कामे आटोपली व संध्याकाळी आम्ही आमच्या मामांना भेटायला गेलो. पावसाळ्याचे दिवस होते व रात्री 8 नंतर पारोळ्यावरून अमळनेरला येण्यासाठी ST किंवा टॅक्सी पण नसते, म्हणून आम्ही मामांना भेटून चहापाणी झाले. आता मामांकडे चहापाणी झाल्यावर लगेच आम्ही निघत होतो, परंतु आमच्या मामांनी आम्हाला येऊ दिले नाही. संध्याकाळी मटण खाऊनच जा असे म्हणाले, परंतु जेवणास उशीर होईल व रात्री गाड्या नसतात. तेव्हा मामा म्हणाले, मग काय झाले, रात्री निवांतपणे आपण जेवण करू, झोपी जा, सकाळी अमळनेर येथे जा. त्यांनी आमचे काहीच ऐकले नाही. मामा म्हणाले, अरे वा, कमाल आहे, मामांकडचा पाहुणचार न खाताच मी माझ्या भाच्यांना कसा काय जाऊ देणार झाले. मामांनी ऐकलेच नाही. आम्ही तिघांनी विचार केला, मामा ऐकायला तयार नाही व पारोळ्याचे मटण म्हणजे चवच न्यारी. नेहमी मामांकडे आलो म्हणजे आम्हाला मामा मटणाचा पाहुणचार केल्याशिवाय कधीच जाऊ द्यायचे नाही. चविष्ट मटण. आता चविष्ट मटण खाण्याचे पुन्हा पुन्हा योग यायच्याच. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. आता पाऊस सुरू झाला तशा भर पावसात मामा छत्री घेऊन मटण घ्यायला गेले. आता संध्याकाळी पाऊस सुरू झाला म्हणजे शक्यता अशी असते की संध्याकाळी पाऊस सुरू झाला म्हणजे रात्रभर तो चालूच असतो, सकाळशिवाय उघडणार नाही, सकाळशिवाय पाऊस बंद होणार नाही. मग मामा छत्री घेऊन गेले, मटण घेऊन आले. घरी आल्यानंतर मामीने फर्स्ट क्लास मटणाची भाजी केली. खमंग वास सुटला होता. बाहेर झिमझिम झिमझिम पाऊस चालूच होता. आम्ही एकदम खुश झालो. आता मामींच्या हातचं मटण म्हणजे विचारूच नका, आणि त्यातल्या त्यात पारोळ्याचे मटण. प्रत्यक्षात पारोळ्याला थांबूनच आम्ही मटण खातो आहे. काही चांगला योग आहे. मटणाचा खमंग वास येत होता. आम्हाला कडकडून भूक लागली. आता मामा कधीच दारू प्यायची नाही आणि आम्ही तिघं होतो, आम्ही तिघं पण कधीच दारू प्यायची नाही. स्वयंपाक वगैरे झाला. स्वयंपाक झाल्यानंतर रात्रीचे 8:30 होऊन गेले. मामाने एक ताट घेतलं. ताटामध्ये मटण, पोळी, भात, लिंबू, कांदा सर्व घेतलं. मामा म्हणाले, मी आपल्या जुन्या घरी जाऊन नैवेद्य देऊन येतो. मामा निघून गेले. पाच सहा घर ओलांडले का समोरच्या लाईनीत मामांचे जुनं घर होतं, वडिलोपार्जित. आणि मागच्या भागाला पडकस झाल्यामुळे दरवाजा वगैरे ते कधीच बंदच ठेवायचे आणि पाठीमागून जायचे. पाठीमागच्या साईडला तिकडून गेले आणि नैवेद्य ठेवून वापस आले. त्यांचे नेहमीचे दोघं टाईम ते नैवेद्य ठेवायचे. कशासाठी? तर आपले पूर्वज तिथं असतात, त्यांच्या आत्मे तिथं आहेत. आणि वाड्यामध्ये ना खूप मोठं घर होतं, त्या घरात खूप धन आहे, पण आपल्या पूर्वजांना खुश ठेवायचं म्हणून त्यांनी ते तिथं ते दोघं टाईम ताट ठेवून यायचे जेवणाचं. हे आम्हाला माहितीच होतं. तसे मामा आज पण गेलेत, ताट ठेवून वापस आलेत. मग काय, रात्री मामा, मामी व त्यांचा एक मुलगा, आम्ही व आम्ही तिघे सर्वांनी मग फर्स्ट क्लास जेवण केले. मामींनी बनवलेले मटण म्हणजे विचारूच नका, यथेच्छ जेवण झाले. त्याच्यानंतर खूप गप्पा वगैरे झाल्या. बाहेर पाऊस पडतच होता, संध्याकाळपासून पाऊस सुरूच होता. आम्ही तिघे तरुण तिशीच्या आतले व कोणी दारू पितच नव्हतो, मामासुद्धा नाही. जेवण झाल्यावर भर पावसात मामांचा मुलगा, आता तो 21 वर्षाचा होता, तो भर पावसात जाऊन त्याने सर्वांसाठी मसाला पान आणले. बस मसाला पान खाल्ले, आम्ही एकदम खुश झालो. आता रात्रीचे 10 वाजले असतील. आता मामांचे घर लहानच होते. अर्ध्या भागात मामांचे किराणा दुकान व बाकीच्या जागेत पूर्ण किराणा सामान ठेवलेलं होता. फुल घर भरून गेलेलं होतं. आणि अर्ध्या भागात मामा ते राहत होते. एका खोलीत फक्त स्वयंपाक खोली होती, पुढचं बैठक खोली बस. मामांनी आमच्यासाठी त्यांच्या जुन्या घरी झोपण्याची व्यवस्था केली होती. मामा ज्या गल्लीत राहायचे त्याच्या घराच्या समोरच्या लाईनीत पण पाठीमागे 3-4 घरं ओलांडली की मामांचे जुने घर होते. 5-6 मातीच्या पायऱ्या चढून वर आले की मोठी ओसरी होती, 2 रूम व त्याच्या पाठीमागे भली मोठी जागा होती. त्यास 5-6 रूम होत्या, त्या सर्व पडक्या झाल्या होत्या. थोडंसं मोठं मैदान होतं, आजूबाजूला पण घरे होती व पाठीमागे उंच भिंत व मागील दरवाजा होता. तो मामांच्या घराच्या गल्लीतच उघडायचा, पण ते बंदच ठेवायचे, कारण मागचा भाग संपूर्ण पडला होता, म्हणून ते त्या भागातून वापरायचेच नाही. आणि घराला पाठीमागून जे होतं मोठी ओसरी, 2 खोल्या मातीच्याच होत्या, पण चांगल्या स्थितीत होत्या. घरात लाईट, ओसरीवर लाईट, ओसरीवर एक सिलिंग फॅन होता, घरातसुद्धा होता. जमीन सारवलेलीच होती. त्यावर गाद्या टाकून पिण्याच्या पाण्यासाठी दोन मोठ्या बाटल्या मामाने आणून ठेवल्या. पाऊस येतच होता म्हणून एक छत्री पण ठेवली व मामा आणि त्यांचा मुलगा निघून गेला. आमची झोपण्याची व्यवस्था झाली. मस्त गाद्या टाकल्या होत्या. आम्ही तिघं गादीवरती लोळलो. पंखा सुरू करून दिला. जरी बाहेर पाऊस चालू होता तरी डास वगैरे चावू नको म्हणून आम्ही फॅनही सुरू करून दिला. पण जाताना मामाने सांगितले होते की रात्री लघवीला जायचे असेल तर येथे बाथरूम टॉयलेट नाही. छत्री घेऊन दूर समोरच्या दोन लिंबाची झाडे आहेत, त्याच्या पुढे उकिरडे आहेत, पुढे शेतीच आहे, तेथे जा छत्री घेऊन. पण घरातील मागचे दार उघडून मागच्या भागात अजिबात जायचे नाही व काही आवाज आला तरी मागचे दार अजिबात उघडायचे नाही. कोणी हाकही मारले तरी उघडायचे नाही. असे बजावून मामा घरी निघून गेले. आम्हाला माहीत होते की मामा रोज दोन्ही टाईम स्वयंपाक झाला की नैवेद्याचे ताट घेऊन मागच्या पडक्या वाड्यात जातात, तेथे नैवेद्य ठेवतात व मागे वळून न बघता येतात. त्यांचे असे म्हणणे होते की फार पुरातन वस्तू आहे, पाठीमागे तळघर आहे, खूप खजिना आहे. पण आता आमचे पूर्वज तिथे राहतात, खजिन्याचे रक्षण करतात. व त्यांना खुश ठेवण्यासाठी मामांनी आज पण मटणाचे नैवेद्य तिथे ठेवलाच होता. आता दोन्ही टाईम नैवेद्य ठेवला जायचा, पण नंतर ताट धुवून ठेवलेले असायचे. आजूबाजूच घरे होती, मध्ये कोणाला यायचे जागाच नव्हती. नैवेद्य कोण खात होता काहीच समजायचे नाही. मामा म्हणायचे, आमचे पूर्वज नैवेद्य खाऊन भांडी स्वच्छ धुवून ठेवतात. मामांचे ह्या म्हणण्यावर आम्ही विश्वास ठेवायचा असो. आता तर नैवेद्य त्यांच्या पूर्वज खात होते का कोणी बरोबर धाब्यावरून उडी मारून तिथून जाऊन नैवेद्य खात होता कोणालाच माहीत नव्हतं. असो, पण मामांची श्रद्धा होती, ते बरोबर तिथं नैवेद्य ठेवायचे दोघं टाईम. आता मामांचे लहान किराणा दुकान होते. मामा त्यातच संतुष्ट होते. त्यांनी कधीच तळघराचा दरवाजा उघडला नाही व खजिना काढायचा प्रयत्नही केला नाही. असो, रात्र बरीच झाली होती. यथेच्छ मटणावर ताव मारला होता. आम्ही ओसरीवर अंथरुणात अंग टाकले व गप्पा करू लागलो. फॅन चालूच होता, डास वगैरे चावू नको म्हणून. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला होता. विजांचे कडकडाट व थंड वाऱ्याची झुळूक येत होती. मागच्या दोन खोल्या होत्या, ओसरी होती, ओसरीवर लाईट होता. बाजूमध्ये दरवाजा उघडून मध्ये गेला का दोन खोल्या होत्या, तिथं पण लाईट होता. आम्ही ते सर्व लाईट बंद केले. आता त्या घराला कधीच मामा कुलूप लावायचे नाही. पाठीमागचा जो दरवाजा होता तो सुद्धा नुसती कडी लावलेली राहायची, कुलूप नाही काहीच नाही. समोरच्या लाईनीत एकही घर नव्हते. रस्त्याला धरून मात्र लाईटाचे खंबे होते.
त्यांच्या लाईटाचा प्रकाश पूर्ण ओसरीवर येत होता. आम्ही संपूर्ण लाईट बंद केली, फक्त फॅन चालू होता आणि डायरेक्ट झोपी गेलो. आता विजांचा कडकडाट चालू होता, पावसाचा जोर वाढला होता, खूप जोरात पाऊस पडत होता. बराच वेळ झाला असेल, आम्हाला काहीच सुद्धा नाही. तेवढ्यात कांताने मला उठवले व म्हणाला, मला जोराची लघवी लागली आहे, तू माझ्यासोबत चाल. छत्री घेतली. आता मामाने छत्री तिथं ठेवलेली होती, एक छत्री होती फक्त, ती घेतली व घराच्या पायऱ्या आम्ही उतरलो. रस्त्यावरून गेलं का एक पायवाट होती, त्या पायवाटेने खाली उतरायचे, कारण रस्ता धरून गेल्यावर बाजूला घर होते, मग तिकडं कोण जाईन. पायवाट उतरून समोर झाडी होती आणि त्याच्या मागे उकिरडे आणि लगेच शेती होती. चला तिथपर्यंत जायचं लघवीला. मला कांताला सांगितलं, एकच छत्री आहे, मी इथे थांबतो, तू एकटाच जा, दोघे गेलो तर ओले होऊ. त्याने लगेच मान्य केलं, तो लगेच खाली उतरला व जाऊ लागला रस्ता धरून. थोडंसं पुढे गेला, बत्तीचा खांब होता, तिथून खाली उतरायला पायवाट होती, कारण रस्त्यावरती सर्व लाईटच होते. मग खाली उतरायचे ना अंधाऱ्या भागात जाऊन त्या झाडाजवळ जायचं होतं त्याला लघवीला. आता मुसळधार पाऊस चालू होता. तो पुढे गेला, रस्त्याच्या बाजूच्या खांबाकडे त्याने पाहिले व एकदम दचकून घाबरत पळत आला व पटकन पायऱ्या चढून ओसरीवर आला व म्हणाला, बघ बघ, समोर त्या खांबाला धरून एक माणूस उभा आहे, तो डोळे वटारून माझ्याकडे पाहत आहे. मी समोर पाहिले. आता मी बाहेर ओसरीवरच उभा होतो, खांब्याजवळ तर कोणीच नव्हते. मी म्हणालो, अरे खांब्याचे लाईट चालू आहे व खांब्याजवळ एवढा उजेड आहे, तिथं तर कोणीच नाही. पण कांत म्हणाला, अरे काय, अरे काय कमाल करतो तो, काय बघ, पांढरा शर्ट व धोतर नेसलेला तो माणूस पावसात पूर्ण भिजलेला आहे व डोळे वटारून माझ्याकडे पाहतोय, तुला कशी दिसत नाही? मी म्हणालो, अरे तिथे कोणीच नाही. आणि खरंच मला कोणी दिसत नव्हते. कारण हा अंधारात जायचा घाबरतोय म्हणून नाटक करतोय मला वाटले. मी त्याचा हात धरला व छत्री त्याच्या हातून घेतली व पायऱ्या उतरू लागलो. पण तो खूपच घाबरला होता, त्याचे अंग थरथर कापत होते. मला जाणवलं, अरे बापरे, एवढा का थरथर कापतो. तो जागचा हलला नाही. घाबरून मला म्हणाला, तो बघ हातवारे करून आपणाला जवळ बोलवतो आहे तो माणूस, तो बघ तो खांब्याजवळ उभा आहे. बापरे, मी पायऱ्या उतरलोच होतो त्याच्या हात धरून, पण त्याने इतक्या जोरात मला खेचलं, डायरेक्ट ओसरीवर आणला. तो ना, तू पण जाऊ नको, तो हातवारी करून बोलवतोय, तो खांबाला धरून तो माणूस उभा आहे. त्यात बापूला पण जाग आली, तो उठला, आमच्याजवळ आला व म्हणाला, काय गडबड चालू आहे? मी सांगितलं, कांताला लघवीला जायचे. तो म्हणतो, त्या खांबाजवळ बघ कोणतरी माणूस उभा आहे, तो हातवारे करतो, आपल्याला बोलवतोय. बापूने पण पाहिलं, नाही कोणीच नाही तिथं, तर मला तर कोणीच दिसत नाही. आता कांत म्हणाला, तुम्ही दोघं की नाही माझी मजा घेता, तुम्हालाही दिसतोय, विनाकारण मला संकटात टाकताय, मला सांगता तिथं जा.
कमाल आहे. आम्ही विचार केला की कमाल, कांताला कसा माणूस दिसतो. व बापू आणि मी म्हटलं चल तर आम्ही दोघं जाऊन येतो खांब्यापर्यंत, कुठं माणूस आहे. पण कांतने आम्हाला दोघांच्या हात घट्ट पकडलं, जोरात खेचलं मध्ये. नाही नाही, तुम्ही पण जाऊ नका, बघा बघा तो आपल्याकडे डोळे वटारून बघतोय, बघा हातवारी करतोय, जाऊ नका, मला भीती वाटते. हो बापरे. आता आम्ही उभे होतो ओसरीवर आणि पाऊस जोरात येत होता, विजांचा कडकडाट होत होता. घाबरून कांत म्हणाला, पण मला जोरात लागू लागले, काय करू? आम्ही म्हणालो, बघ रात्र बरीच झालेली आहे, तू खाली उतरून ओट्याखाली बस. तो एवढा घाबरला होता की अरे तो माणूस पाहतो आहे ना, मी कसं काय रस्त्यावर उतरू? नाही नाही, मी उतरणार नाही. आणि जर तो पळत पळत माझ्याकडे आला तर बापरे, खतरनाक माणूस दिसतो, बघा त्याचे डोळे वटारून कसा पाहत होता. आम्ही म्हटलं, अरे आजूबाजूला सर्व घरात झोपलेले, मुसळधार पाऊस चालू आहे, लाईट, काय घाबरतो? पण तो तयारच झाला नाही. म्हणाला, नाही नाही नाही, मला खूप जोरात लागलेली. असं म्हणून तो म्हणाला, नाही नाही, मी मागच्या दारी जातो, घराच्या मागच्या भागात पडका भाग आहे, मी तिथं जातो. आम्ही आणि तो पटकन मागच्या घराला जाऊ लागला. पटकन उसरीवरून त्याने दरवाजा उघडला, फटाफट लाईट लावले आणि मागच्या दार उघडून इतक्या वेगाने मागे गेला. बापरे. आणि हातात मात्र त्याने मोबाईल घेतलेला होता, मोबाईलचा टॉर्च सुरू केला होता आणि तो मागच्या भागात गडप झाला. आता आम्ही दोघांनी त्याला विरोध केला होता, पण त्याने कुठं ऐकलं, त्याने पटकन तो चालला गेला मागे, कारण त्याला जोरात लागलेली होती. आम्ही दोघे एकमेकाकडे पाहतच राहिलो. तो एवढ्या वेगाने गेला की काही समजायच्या आतच गायब झाला. बापू म्हणाला, बिचारा कांता, त्याला जोरात लागले असेल, काय करीन बिचारा. बस. मग आम्ही ओसरीतून बाहेर पाहिले, खांब्याजवळ कोणीच नव्हतं. आम्ही छत्री घेऊन रोडावर आलो. सर्व रस्ता सुमसाम होता. बाकीच्या घरांचे काही काही घराचे लाईट चालू होते, पण बाहेर कोणीच नव्हतं, एक कुत्रंसुद्धा नव्हतं. शांत होता. बापरे, किती वाजले असेल? मला आम्ही विचार केला नक्कीच 12-1 वाजलंच असेल, चला नंतर जाऊन आपण मोबाईलमध्ये बघू. ओसरीवर आमचे दोघांचे अंथरुणावरच मोबाईल पडलेले होते. जाऊ दे, आम्ही आजूबाजूला काहीच नाही. हा कांत की नाही घाबरला, याला खरंच काय दिसलं ना, आता कसं काही दिसत नाही. आम्ही विचार करून उभे होतो अंगणातच. आता छत्री घेऊन आम्ही अंगणात उभे होतो, तेवढाच कांतच्या किंचाळण्याचा आवाज आला. आमच्या कानावर पडला कांतच्या किंचाळण्याचा आवाज. वाचवा वाचवा, मेला मेला, मोठमोठ्याने ओरडत होता. ओ बापरे, काय घडलं? आम्ही धावतच ओसरीवर चढून घरात गेलो. मागचा दरवाजा कांताने स्वतः उघडा ठेवला होता. धावतच मागच्या पडक्या भागात गेलो. आजूबाजूस 4-5 पडके खोल्या होत्या. कांताच्या किंचाळण्याचा आवाज, वाचवा वाचवा, मेलो मेलो असा आवाज येत होता. आम्ही आमच्या अंथरुणावरच मोबाईल विसरलो होतो. मग पुढे अंधाऱ्यात काय बघायचं, कसं काय जायचं? सर्व पडके घर आहेत आणि पुढे मोठं मैदान आहे.
आता मोबाईलच्या प्रकाशात पाहणं शक्यच नव्हतं, कारण मोबाईल अंथरुणावर विसरलो होतो. आणि आम्ही लगेच कांत कांत आम्ही ओरडायला, कांत तू कुठे आहेस, कांत तू कुठे आहे, आम्ही ओरडू लागलो. तेवढ्यात एका पडक्या रूममधून फटाफट फटाफट असा आवाज येत होता आणि त्या रूमकडे आम्ही बघितलं. तेवढ्यात त्या रूममधून कांत घाबरत बाहेर पडत आला. ते धापा टाकीत बाहेर पडला व घाबरून मोकळ्या मैदानात गेला. हा धप्प दिशी चिखलात पडला. मुसळधार पाऊस चालू होता, विजा कडकडात होत्या. आम्हाला काही समजत नव्हतं. अंधार, विजा कडकडाचे तेवढाच फक्त दिसायचे की कांत खाली पडलेला आहे चिखलात आणि हातपाय झाडतोय आणि फटाफट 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 अशा आवाज येत होते. अरे बापरे, काय आवाज येतो त्याच्या हातपाय झाडण्याच्या चिखलात आवाज येत होता की काय समजत नव्हतं. आम्ही घाबरून जोरदार त्याच्यापर्यंत गेलो. आधी मुसळधार पावसात आम्ही ओले चिंब झालो. ढगांचा गडगडाट, विजांचा लख्ख प्रकाश पडताच आम्ही कांताच्या दिशेने धावलो, फटकन त्याला पकडले आणि फटाफट आवाज बंद झाला. त्याला धरून उभे केलं. तो थरथर कापत होता आणि बापरे, कांताच्याकडून बोलता पण येत नाही. काय झालं कांत, कांत काय बोलणार? कांत तर चिखलाचं गडबडा लोळत आम्ही उचललं, आम्ही त्याला धरून उभे केलं, कसं तरी धरून घरात आणले. कांत थरथर कापत होता. घामाने म्हणा किंवा पावसाच्या पाण्याने आम्ही तिघे भिजलो होतो. आम्हाला अंगाला काटेत होते आणि भीती पण वाटत होती. काय झालं कांत, काय झालं कांत, काहीच त्याला बोलताच येत नव्हते. बरे घरातील ओसरीवर लाईट मिणमिणते चालू होते. मंद लाईटाच्या उजेडात आम्ही फटकन त्याला घरात नेला. मागचा दरवाजा कडी कोंडा लावला. पुढे ओसरीवर आला. कांत काय झालं, कांत काय? कांत जोरजोरात धापा टाकत होता आणि कांतच्या अंगावरती खूप फटाफट फटाफट कोणतरी मारल्याच्या खुणा दिसत होत्या आणि तोंड एकदम तो आम्ही लगेच लाईट लावलाच होता ओसरीवर त्या आणि पाहतो तर बापरे, कांताच्या तोंडात असं लाल बुंद झालेलं होतं आणि पावसाचं भरलेला कांत चिखलाने भरलेला होता. मग आम्ही पाण्याची बाटली घेतली, कांताला पाणी प्यायला दिले, त्याने तोंड धुतलं. त्याने सर्व कपडे फाटलेच होते. बापरे, एवढे कपडे याचे कसं का फाटले? मग थोडंसं विश्रांती घेऊन मग कांत म्हणाला, कांताने सांगितलं, माझा मोबाईल तिथंच पडला आहे, कोण जाऊन घेऊन येईल? आता आमची काही हिंमत नव्हती, कोण जाईन, जाऊ द्या, पाऊसही चालू आहे. आणि कांताची ही परिस्थिती बघून आमची हिंमतच झाली नाही. तो नाही नाही, माझा मोबाईल तिथंच घरातच पडून गेला हातातून. काय झालं कांत? कांताने सांगितलं, मी लघवीला गेलो होतो, त्या पडक्या घरात मी घुसलो, लघवी केली, तेवढ्यात मागून आवाज आला, अरे बावळट वेड्या, घरात लघवी करतो काय? व धपदिशी माझ्या पाठीत धपाटा बसला व मी धपकन खाली पडलो. खाली पडतोच वळून बघतो तो अंधारामध्ये 4-5 आकृत्या उभ्या होत्या. त्यांनी मला घेरलं तर बापरे, मी घाबरलो. मला पहिल्यांदा असं वाटलं की तुम्हीच धपाटा मारला का काय, पण ते घाबरलो. बापरे, अंधारात त्यांची काही दिसत नव्हतं. मोबाईल खाली पडलेला होता, त्याच्यात टार्च चालू होता, पण तो समोरच्या भिंतीवर उजेड आणि त्या वरचं बंदूक उजेडातसुद्धा 4-5 आकृत्या फटाफट फटाफट मला कोणी पाठीवर, कोणी तोंडात, कोणी गालात फटाफट लगवत होतं आणि म्हणत होतं, येड्या बावळट, घरात लघवी करतो, बाहेर जाता येत नव्हतं का तुला? बापरे, मी एकदम घाबरलो आणि इतकं जोरात मारत, त्यांच्या जोरात इतकं बसत होती मला, म्हणून मी एकदम किंचाळलो आणि मोठमोठ्या ओरडत होतो, वाचवा वाचवा, मेलो मेलो. आणि बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मला पकडलं आणि मारणं सुरूच केलं. मात्र फटाफट फटाफट मारत होते मला, कोणी पाठीवर, कोणी गालावर, कोणी छातीवरती. असा तरी मी त्यांच्या तावडीतून सुटलो. तुमचा आवाज आला, मी एकदम सुटलो आणि धावत बाहेर आलो. तेवढ्यात तुम्ही मला दिसले, पण मी तुमच्याकडे येतो तेवढ्यात त्या आडवे आलेत. मी घाबरून मैदानाकडे पळालो, तुमच्याकडे न येता. घाबरून पडताच धपदिशी पडलो आणि त्यांनी काय मला मारणंच सुरू केलं. आणि बरं झालं तुम्ही मला उठवलं, ते लगेच गायब झाले. आम्ही म्हणालो, अरे पण कांत विजा कडकडत होत्या, मला प्रकाश पडायचा, आम्हाला तर कोणी दिसलंच नाही. नाही नाही, तुला भास झाला असेल. अरे काय भास झालं, बघ माझ्या अंग किती दुखतोय, बघा बघा माझ्या तोंडावर, गालावर, पाठीवर बघा. आणि खरंच कपडे फाटलेले होते त्याचे संपूर्ण. त्याच्या बनियनवर तो गेला होता, ते बनियन आणि पॅन्ट होती फक्त, पॅन्ट बी फाटलेली, बनियन फाटलेला आणि फटाफट त्याला मारलेलं आणि खुर्चं ओरबडलेलं बी होतं, जखमा जखमा. हो बापरे, तोंडावर बी असं पंजाने ओरबडलेलं. हो बापरे, आम्हाला खरं पडलं. बापू म्हणा, अरे मांजराने तुझ्यावरती हमला केला असेल, मांजराचे नखं वाटतात ते. कांतून नाही रे, कशाच्या मांजर का माणसं होते, भूत होते ते भूत. बापरे, आमच्या अंगाला थरकाप सुटला. तर करायचं काय? रात्रीची वेळ, भर मुसळधार पाऊस चालू, विजांचा कडकडाट होतोय, पाऊस थांबायला तयार नाही. आणि एवढ्या पावसात खाली उतरायचं आणि पळत पळत जाऊन मामांच्या घरी जायचं परत पुढच्या गल्लीत, कसं शक्य होतं? कोणाचीच हिंमत झाली नाही. आणि बाहेर पडलो आणि बाहेर कांतो नाही, तो बाहेर तो खांब्याजवळ तो पण आहे, तो भूतच वाटतो मला. आणि त्याने पकडलं तर हो बापरे, आमच्या अंगाला एकदम थरकाप सुटलं. करायचं काय? आम्ही पटकन गादीवर बसलो ओल्या कपड्यानिशी. आमचं डोकं चालू होतं, लाईट चालू होते, घरातले ओसरीवरचे फॅनही चालू होता, तरीसुद्धा आम्हाला घामाच्या धारा वाहत होत्या. पावसात ओले तर झालोच होतो, अजून घामाच्या धारा. मग आम्ही काय करणार? आणि पाठीमागच्या घरात आम्हाला आवाज आला, मागचा दरवाजा कोणतरी ठोठावत होतं. आणि उघडा दार उघडा, आमच्या घरात लघवी करतो काय, पकडा त्याला. पण ते काय कुणास ठाऊक, पण त्या भूतांना मध्ये बाहेर येता येत नव्हतं. आम्हाला आश्चर्य वाटलं. कांता अरे पळा पुढे येतील. पण बापू म्हणाला अरे दरवाजा ठोकता येते, येऊ शकत नाही. याच्या अर्थ मामाने काहीतरी इथं पूजापाठ केल्यामुळे त्या घरात येत नशी, फक्त मागच्या पडक्या घरात राहत असतील ते भूतं, कारण खजिना तिकडेच आहे. इकडे मामाने काहीतरी नक्कीच पूजापाठ केल्यामुळे ते नाही त्यांना चला आपण इथं सुरक्षित, बाहेर बी सुरक्षित नाही. आम्हाला खरं पडलं तर काय करायचं, आम्ही थरथर कापत होतो. मध्ये मागे मांजरी ओरडण्यासारखा आवाज आला, धुसफूस, जोरजोरात धावपळ कोणीतरी करतोय. मग हळूहळू हळू आवाज कमी झाला, बंद झाला. पण मोठमोठ्याने मध्येच गुरकाण्याच्या लगेच चालण्याचा, लगेच दराजा ठोकण्याचा आवाज आला, खटखट खटखट कडी ठोकायच्या मागची. बापरे! बापून अजिबात घाबरू नका, ते नक्कीच भूत आहेत आणि ते येऊ शकत नाही. ते दरवाजा उघडतायत का नाही, आपण उघडलं तरच ते नाही उघडायचे नाही. आमची हिंमत काय होती तिघांची की उठून पळत जाऊ. आम्ही ओल्या अंगाने संपूर्ण गादीवर बसलो होतो, गादी पण ओली होती. फटकन आम्ही चादर होती, चला झोपा. कांत अरे काय झोपा, बघा तो समोर तो बत्तीच्या खांबाचा मनुष्य पुढे रोडाकडे आलेला आहे, बघा बघा तो हातवारे करतोय, बोलवतोय. बापरे! कांत पटकन झोपून गेला. त्याने तोंडावरती चादर पांघरून घेतली. आम्ही पाहिलं, आम्हाला कोणी दिसलं नाही. पण चला बापू झोप लवकर, तू पण तोंडावर पांघरून घे. मी पण लगेच तोंडावर पांघरून घेतलं. पटकन आम्ही झोपलो. कशाची आम्हाला झोप लागेल, आम्ही तोंडावर पांघरून घेतलेलं होतं आणि एकमेकांशी मात्र बोलतच होतो. मग हळूहळू मागचा आवाज बंद झाला. पुढे कांत म्हणाला, हे बघा कोणी तोंडावरचे पांघरून काढू नका, उठू नका, हा समोर तो माणूस अंगणात आलेला आहे. बापरे! कांतला तो माणूस दिसतो ना, आम्हाला कसं नाही. आता आमच्या अंगाला थरकाप झाला, करायचं काय, मुसळधार पाऊस चालू आहे. नाही नाही, बापू म्हणाला पडू नका, इथं आपण सुरक्षित येतो. रस्त्याचं जे काही भूत असेल कांताला दिसतो, आपल्याला नाही, तर तो वरती चढत नाही, पाठीमागचे पुढे येत नाही, म्हणजे आपण इथं सुरक्षित आहे. कोणीही डाराडूर झोपा. कशाची झोप, आम्ही तोंडावर पांघरू आणि एकमेकाशी बोलतच होतो. झोप कुणाला लागली नाही. बराच वेळ गेला आणि मग सर्व पूर्ण शांत झाला. मुसळधार पाऊस चालूच होता, विजांच्या कडकडाट, थंड वाऱ्याची झुळूक, वरून पंखा चालू. आणि भीतीमुळे म्हणा का म्हणा अचानक आमचा डोळा लागला. थोडा वेळ डोळा लागला असेल, किती वेळ झाला काय माहीत. आम्ही मोबाईलमध्ये पाहायचे सुद्धा विसरून गेलो की किती वाजले काय माहिती. आणि लगेच आम्हाला जाग आली. बघलो मोबाईलमध्ये सकाळचे 5 वाजले होते. बापरे! बापू नाही बघा ब्रह्ममुहूर्त आहे, आता कशाचे भूत वगैरे, उठा उठा पळा पळा मामांच्या घरी. मग आम्ही काय पटकन उठलो, मोबाईल उचलला, छत्री उचलली, पाण्याच्या बाटल्या तिथंच ठेवल्या आणि पळतच मामांच्या घरी आलो. दरवाजा ठोकला. मामा अरे एवढ्या लवकर कसं काय आलेत? दरवाजा उघडला. मग आम्ही सांगितलं, आम्ही आधी घरात गेलो आणि मग सांगितलं, मामा रात्री आजचं असं भयानक घडलं. ओ बापरे! मामा म्हणाले, तरी मी तुम्हाला सांगितलं होतं छत्री कशासाठी दिली की बाहेर जा, लघवी लागले तर पण मध्ये जाऊ नका.
मध्ये आमचे पूर्वजांचे आत्मा आहेत ते खरंच नाराज झालेत. आम्ही म्हणालो, मामा पण तुम्ही सांगायला पाहिजे नव्हतं ना की भूतं दिसतात. अरे भूत नाही, ते आत्मे आहे, ते मलाही माहीत होतं. मी नैवेद्य ठेवतो, तो दोघं टाईम नैवेद्य ठेवतो नियमित, तर पण तुम्ही त्यांना नाराज केलं. कांत, तू फार मोठी चूक केली, नशीब की त्यांनी काही तुम्हाला काही केलं नाही आणि आपल्या घरी आलेले पाहुणे ते कशाला तुम्हाला मारून टाकतील. आणि हो, कांत पण धीटच होता, त्याने एवढा मार खाल्ला पण तो एवढा धीट होता, फक्त घाबरला होता भूत खेत आहे म्हणून, परंतु भीती वाटली म्हणून त्याच्या अंगात भूत घुसलं नाही की त्याला काहीच झालं नाही. नशीब. आम्ही त्या दिवशी खरंच कांतच काय, आम्ही मागे गेलो, त्या भूतांनी ठरवलं असतं आम्हालासुद्धा पकडलं असतं, पण आम्ही चूक केली नव्हती म्हणून ते आम्हाला दिसलेसुद्धा नाही आणि आम्ही तिघं त्या दिवशी वाचलो. मित्रांनो, भर पावसात असं काही प्रसंग येईन असं आम्हाला वाटलंही नव्हतं आणि पावसामुळे आम्ही बाहेर जायची हिंमत पण केली नव्हती. साधारणतः ते 12-1 वाजेच्या दरम्यानचीच ही घटना असेल. भीतीमुळे आम्ही पाहिलं नाही, बराच वेळ झोप लागली नाही, झोप लागली परत जाग आली तर 5 वाजले होते, म्हणजेच ते 12 ते 1च्या दरम्यानची घडलेली घटना होती. मित्रांनो, हा अनुभव आम्हाला तिघांना आला. अजूनही ते घरात व्यवस्थित आहे. मागच्या दाराला मात्र माता मामांनी कुलूप लावून ठेवलं. पाहुणे वगैरे येतात, ते दिवसा जातात, ते सर्व थांबतात, पण कोणीही मागे जात नाही. आणि त्यानंतर तिथं काही असं काही घटना घडली नाही. आणि ते आमचा अनुभव ऐकून मामा तिथं रात्रीच्या वेळेला तिथं कोणाला झोपायला जायचं नाही, फक्त दिवसा वगैरे पाहुणे आले की ते गेले तिथं दिवसात जातात, रात्री कोणीही तिथं जात नाही. आणि ते घर अजूनही मामांना किराणा दुकान आहे, त्या दुकानावर आणि एक लहानसं घर आहे, त्या मामा अतिशय संतुष्ट आहेत. त्यांना ते त्यांचे एकच म्हणणं की आमच्या पूर्वजांना आम्ही दोघं टाईम नैवेद्य देऊन संतुष्ट खुश ठेवायचं, बस, आम्हाला ते धनची आवश्यकताच नाही, आमचं पोट भरतो आहे, बस झालं. मामांना लोभच नव्हता. आणि अजूनही मामांनी ते वाडा आहे, ते धन आहे, परंतु मामाने कधीही धन काढण्याचा प्रयत्न केला नाही आणि मामा मात्र आनंदात आणि सुखात आहेत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.